गोवंश हत्या कधी थांबणार? समृद्धीवरती गायी गायींनी भरलेला ट्रक पकडलेला आहे. बजरंग दलानं ट्रक पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. समृद्धीवरती गायींनी भरलेला ट्रक हा बजरंग दलानं पकडलेला आहे. बजरंग दलाकडून हा ट्रक पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. गोवंश हत्या कधी थांबणार असा प्रश्न आहे. समृद्धीवरती गायींनी भरलेला ट्रक हा बजरंग दलाने पकडलाय.
सायंकाळच्या वेळेला आम्हाला एक अशी बातमी मिळाली होती की एक पांढऱ्या कलरचा आयशर हा अवैध वाहतूक करत आहे गोवंशाची. त्यांनी गो घोडेगावपासून नागपूर येथे जात आहे असं माहिती मिळाली होती. त्यामुळे आम्ही सर्व बजरंगी समृद्धी हायवे इथे थांबलेलो असताना काकडे पेट्रोल पंपाच्या समोर तर एक पावणे अकराच्या दरम्यान एक सफेद कलरची आयशर ज्याच्यामध्ये सोळा गोवंश दाटीवाटीने कोंबून बांधलेले असलेले दिसून आले. त्यावेळेस आम्ही त्या गाडीला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु ड्रायव्हरने तिथं गाडी न थांबवता सुसाट वेगाने निघाला होता. तर त्यानंतर आम्ही त्याचा पाठलाग करून समृद्धी हायवेला टोल नाक्याजवळ नागपूरकडे जाताना त्यांना थांबवलं. त्यानंतर एकशे बारावर कॉल करून चंदन झिरा एकशे बारावर कॉल करून पोलिसांना त्याची माहिती दिली.